नमस्कार मित्र, World Of Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मुणगे बीचवर स्वागत आहे. आज कासव महोत्सव 2025 मुणगे आडवळवाडी समुद्रकिनारी. त्यानिमित्ताने माननीय श्री नितेशजी नारायणराव राणेसाहेब, मंत्री महोदय, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या हस्ते होणार आहे. तसेच वन विभाग आणि कांदळवन कक्ष यांच्यातर्फे हे कासव महोत्सव 2025 आडवळवाडी मुणगे चौपाटीवर आयोजित करण्यात आले आहे. त्यातील आज महत्त्वाची काही क्षणचित्रे आम्ही या World Of Konkan या यूट्यूब चॅनेलमधून दाखविण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे आहे मुणगे आडवळवाडी घाटी आहे. ही हायस्कूल भगवती हायस्कूलकडे जाते आणि ही चौपाटीकडे जाते आणि समोरचा रस्ता आहे तो महाजन बंधू आणि हा रस्ता आहे तो भगवती मंदिर मुणगे येथे जातो आहे. सुंदर असं कोकण निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आणि सध्या आंब्याचा सीझन असलेला आहे आणि या मोसमामध्ये हा कासव महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. एका खेडेगावी एवढा मोठा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. खरंच महाराष्ट्र शासनाचे आम्ही आभारी आहोत. हे सुंदर असे नारळाची बाग समोर आहे आणि हा चौपाटीकडे जाणारा रस्ता, मेन रस्ता आहे. वन विभाग आणि कांदळ कक्ष यांच्यातर्फे हा कासव महोत्सव मुणगे आडवळवाडी येथे आयोजित करण्यात आलेला आहे.
सुंदर असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. वन विभाग, कांदळवन कक्ष, महाराष्ट्र राज्य. हे थोडक्यात सागरी कासवांचे संरक्षण आणि संवर्धन कसे करायचे त्या संदर्भात इथं थोडक्यात माहिती देण्यात आली आहे. ही छोटीशी नदी आहे. गेट आहे. मुख्य कार्यक्रमाला जाण्याचा रस्ता दाखवण्यात आला आहे. ही माहिती दिली आहे एल्विन रिडले कासवा संदर्भात. हे आहे आजच्या कार्यक्रमाचे विशेष असं मस्तपैकी वाळूशिल्प करण्यात आलेले आहे. सागरी किनारी नियमांचे उल्लंघन टाळा, अनुभव आमचा अनोखा जन्मसोहळा. सुंदर असे वाळूशिल्प कासव साकारण्यात आलेलं आहे.
हे कासवाचे पिल्ल आणि हे अंड दाखवण्यात आलेले आहे. सुंदर कासव शिल्प, अप्रतिम. अथांग असा मुणगे आडवळीचा समुद्र किनारा, स्वच्छ चौपाटी. हे ट्रॉफी आहेत कासव मित्रांसाठी.
पिल्लं यायला कासवाची सुरुवात झालेली आहे. मुख्य कार्यक्रमासाठी हेच दाखविण्यात येणार आहे. हे पिल्लांची समुद्राला सोडण्यात आणि पुढील भ्रमंतीसाठी सोडण्यात येईल. हे डिटेलमध्ये लिहिलेलं आहे सर्व. कधी कधी येणार, काय येणार ते सगळं लिहिलं आहे. आज 23 तारीख आहे बघा, त्याप्रमाणे ते बरोबर पिल्लं आलेली आहेत. 23, 24, 25, 1-2 दिवस मागे पुढे. कासव मित्रांची खूप मेहनत आहे ह्याच्या मागे. यात बी अंडी आहेत.